हंडाभर पाण्यासाठी आजोबांची पायपीट. भर उन्हात एक किलोमीटरवरून पाणी आणण्याची वेळ. राजकीय नेत्यांना हे वास्तव कधी दिसणार? त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस रणरणत्या उन्हात डोक्यावर हंडाभर पाणी घेऊन जाणारे हे आहेत ऐंशी वर्षांचे आजोबा देवराव सोनवणे. जालन्यातील बहिरेवाडी गावच्या आजोबांना हंडाभर पाण्यासाठी या वयात एक किलोमीटरची पायपीट करावी लागतीये. दुष्काळानं गावातली सरकारी विहीर आटली. घरात पत्नी कचराबाई सतत आजारी. आपल्या उदंड इच्छाशक्तीच्या जोरावर उतार वयातही आजोबा दुनियादारीशी भिडतायत. पण वयोमानानुसार शरीर थकलंय. कुणाला तरी विहिरीतून पाणी काढून मागावं लागतं, असं देवराज आजोबा सांगतात.
चार चार दिवस पाणी येत नाही, आठ वाजानी पाणी येत नाही.
हां.
काय दोन हिरातून दोन दोन तीन तीन बारा हिरीवर जावं लागत पाणी आणायला.
हां.
शांता येत नाही पाणी शांदायला, दुसऱ्याकडून पाणी शेंदून घेतो साहेब.
हां.
पाणी शेंदायला हिरीवाला बुवा म्हणतो हिरीत पडशील, मला दंड आणतो का?
देवराज आजोबांसारखीच अवस्था गावातील लहुजी आणि मंगलाबाई जाधव यांचीही आहे.
पाणी आम्हाला येतं तिसऱ्या दिवशी, तीनला चार म्हणजे तीन दिवसांनी चार दिवसांनी पाणी येतं. पण रोजची रोज पाणी आम्ही मनीष भाऊच्या विहिरीवरून आणतो प्यायसाठी. आणि बुडासाठी येतं नळाला पाणी इकडं. ते तीन दिवसाला चार दिवसाला येतं पाणी एक दिवस.
बरं.
हां, कधी चार दिवसाला येतं आहे, कधी तीन दिवसाला येतं आहे.
तुम्ही नका बोलू. हां.
रोजची रोज पाणी येत नाही.
जालना जिल्ह्यातले अनेक प्रकल्प कोरडे ठाक झालेत. विहिरींनी तळ गाठलाय. मात्र निवडणुकीत मशगूल असलेल्या राजकीय पुढाऱ्यांना अजूनही हे भीषण वास्तव बघायला वेळ नाही, हे कटू वास्तव आहे. नितेश महाजनसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, जालना.